पालोदकर सर आहेत, देवदत्त पालोदकर, जे याचिकाकर्त्यांचे वकील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
आपल्यासोबत याचिकाकर्त्यांचे वकील अ, पालोदकर साहेब पण आहेत. या ॲडव्होकेट पालोदकरजी, तुम्ही सांगा, अ, तुम्ही स्वतः आज बाजू मांडत होतात सर्वोच्च न्यायालयामध्ये, तुम्ही आर्ग्युमेंट करत होतात, अ, काय आज तुम्ही बाजू मांडली आणि सर्वोच्च न्यायालयाने?
ते देखील पालोदकर सर, कोर्टानं नेमकं काय झालं, आर्ग्युमेंट केलं तुम्ही आज?
नाही, सर्वोच्च न्यायालयासमोर आज आम्ही एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा जो अधोरेखित केला तो असा आहे की महाराष्ट्रामध्ये आज पाच वर्षांपेक्षा अनेक प्रकरणांमध्ये प्रशासक जे आहेत तर ते कार्यरत आहेत. जे राज्यघटनेची आपली जी मूळ तरतूद आहे की लोकप्रतिनिधींनी सर्व लोकल बॉडीज चालवाव्यात, त्याच्या हे विपरीत आहे. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अशी पृच्छा केली की तुमच्या कॉर्पोरेशनमध्ये तर औरंगाबाद, नवी मुंबई इथे पाच वर्षांपेक्षा अधिक काळापेक्षा जास्त कार्यकाळ हा प्रशासकांचा आहे. सर्वोच्च न्यायालयाने असंही सांगितलं की बऱ्याचशा आम्हाला आमच्यासमोर अशा केसेस आल्यात, इलिगॅलिटीज आलेल्या आहेत, त्यामुळे लोकनियुक्त जे आहेत तर ते प्रतिनिधी ह्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर असणं आवश्यक आहे. त्यानंतर सर्व पक्षांनी सर्वोच्च न्यायालयाने विचारलं की इलेक्शन्स घेण्याला कोणाचा विरोध आहे का, तर सर्व पक्षांनी आज असं सांगितलं की इलेक्शन्स घेण्याला कोणाचाही विरोध नाही, फक्त लवकरात लवकर व्हाव्यात आणि या राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमाने व्हाव्यात, कारण राज्य सरकारने त्यांचे अधिकार काढून घेतलेले आहेत. तर सर्वोच्च न्यायालयाने आज सर्व बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यामध्ये एक मुख्य मुद्दा जो ओबी ओबीसी आरक्षणाचा होता, बांठिया कमिशनमध्ये आपण सकाळीच बोलल्याप्रमाणे काही जागा या कमी केलेल्या होत्या, तर त्या जागा ज्या आहेत त्या आता पूर्वस्थितीला नेऊन ठेवल्यात. सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की ओबीसींना दोन हजार बावीस पूर्वी जे राजकीय आरक्षण होतं सध्या तिथी तेच राजकीय आरक्षण परत देण्यात यावं आणि चार आठवड्यांच्या आत सर्व ज्या निवडणुका आहेत तर त्या राज्य निवडणूक आयोगाने घोषित कराव्यात. त्याचबरोबर
वादाचे काही मुद्दे होते त्यात
सर, वेळ मुदत दिली गेली आहे का प्रत्येक पार्टीला?
त्यानंतर चार महिन्यांच्या आत राज्य निवडणूक आयोगाला या सगळ्या इलेक्शनची प्रोसेससुद्धा कंप्लीट करायला सांगितलं आहे आणि राज्य सरकारला सुद्धा अशाच स्वरूपाचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की एवढ्या कालमर्यादेत हे सगळं करायचं असल्यामुळे आता राज्य सरकारला फार काही कायद्याने चेंजेस करण्याची आता कोणाला मुभा राहिलेली नाही आहे. लवकरात लवकर हे इलेक्शन्स नोटिफाय करायला लागतील.
म्हणजे सप्टेंबर
देवदत्तजी, जो प्रभाग
सर, ब्याण्णव नगर परिषदेची
घ्यावे लागतील असं
रचनेचा जो
सर ब्याण्णव
म्हणायचं, चार महिने म्हणजे सप्टेंबर.
प्रभाग रचना
नगर परिषदेची नोटिफिकेशन निघालेली होती, त्याचं काय होणार?
आता या सगळ्यांमध्ये ओबीसीचं आरक्षण जे आहे ते दोन हजार बावीसच्या पूर्वी जसं होतं तसंच्या तसं देण्यात येऊन ते परत नव्याने निघेल, किंबहुना ज्या जागा आहेत त्या ओबीसींच्या ज्या आहेत तर त्या परत त्यांना पूर्ववत बहाल करण्यात येतील दोन हजार बावीस पूर्वी ज्या बांठिया कमिशनचा आयोग आलेला होता त्याच्या पूर्वीचं. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की राज्य निवडणूक आयोगाला असं सुद्धा मुभा देण्यात आलेली आहे की जिथे जिथे निवडणुका त्यांना घेणं शक्य नाही आहे त्या ठिकाणी निवडणुका ज्या आहेत तर त्या घेण्यासाठीची मुदत वाढवून घेण्यासाठीचा अर्ज सर्वोच्च न्यायालयासमोर राज्य निवडणूक आयोगाला करता येईल. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की चार आठवड्यांच्या आत आता जिथे जिथे तयारी झालेली आहे तिथे राज्य निवडणूक आयोगाला इलेक्शन्स हे नोटिफाय करावेच लागतील. त्यांना जर काही अडचण असेल तर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये अर्ज सादर करून वेळ वाढवून घेऊ शकतात, पण त्या वेळ वाढवून घेण्याला सुद्धा आता मर्यादा आहे. सर्वोच्च न्यायालयासमोर जे आज मत प्रदर्शन माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलं ते पूर्णतः लोकशाहीच्या बाजूने किंवा संविधानाच्या बाजूने किंवा त्याचे जे अधिकार होते, संविधानात्मक जे अधिकार आहेत की ज्या लोकल डीप रुटेडली डेमोक्रेसी आहे तर त्या जी आपलं त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती जी झालेली आहे तिच्या मूळ हेतूलाच हरताळ फासला जातो अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने विचारला आणि राज्य सरकारला त्यांनी विशेषतः विचारलं की या निवडणुका पूर्वीच्या पद्धतीने घ्यायला तुम्हाला काही आक्षेप आहे का? राज्य सरकारने सांगितलं की आम्हाला कुठल्याच पद्धतीने निवडणुका घेण्यासाठी कुठलाच, पण आता एक मुख्य मुद्दा असा आहे की ह्या सर्व होणाऱ्या निवडणुका या याचिकेमध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्या अधीन राहून होणार आहेत. म्हणजे याचिकेमध्ये प्रभाग रचना पूर्वीची का आताची, कमी सदस्य संख्या का जास्त सदस्य संख्या, त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने करायची का ही, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते सर्वोच्च न्यायालय त्या तपासणार आहे. त्या आजच्या तारखेला त्याच्यावर निर्णय झाला असं होत नाही, पण सर्वोच्च न्यायालयाने सर्व बाजूंचं म्हणजे जेवढ्या पार्टीज तिथे हजर होता त्यांचं अभिनंदनही केलं की डेमोक्रेसीसाठी इलेक्शन्स घेण्याबद्दल सगळ्यांनी एकमत दाखवलं, हे आम्हाला ऐकून खूप चांगलं वाटलं, असं सर अशी प्रतिक्रियासुद्धा सर्वोच्च न्यायालयाने दिली. त्यामुळे आता सगळ्यां जो चार पाच वर्षापासनं म्हणजे नवी मुंबई, औरंगाबाद इथे पाच वर्षांपासनं आपण पाहिलं की लोक वाट पाहत होते, नगरसेवक वाट पाहत होते की निवडणुका कधी होतात, ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार आता सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक राज हे संपून आता लोकनियुक्त प्रतिनिधी कार्यभार हाती घेतील.
प्रभाग
सर,
तुम्ही म्हणाले की
रचनेच्या संदर्भात
म्हणजे आता जी निवडणूक होणार आहे, आता जी निवडणूक आता आता निवडणूक
निवडणूक आहे, निवडणूक जर लांबवायची असेल तर त्यासाठी अर्ज करता येईल असं तुम्ही म्हणाले.
प्रभाग रचना कोणत्या याने होणार?
जर व्हायची असेल तर ती अ, जुन्या पद्धतीनुसारच होईल, दोन हजार बावीसच्या आधी जी काही पद्धत होती त्यानुसार सध्या होईल?
आता मी पहिला यांचा प्रश्न जो आहे तर तो राज्य निवडणूक आयोगाला मुदत वाढ घेता येईल, तर चार महिन्याची आउटर लिमिट आहे त्यांना दिलेली.
तुम्ही म्हणाले की
आपल्याला एक माहिती आहे की पूर्वी नगरपालिका महानगरपालिका अशा टप्प्याटप्प्याने निवडणुका होत असत. एकाच वेळी सर्व निवडणुका घेणे हे प्रशासकीय यंत्रणेला कितपत शक्य आहे याबद्दल साशंकता आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ते फेज वाईज मॅनरनी घेतील की आम्ही एवढ्या एवढ्या इलेक्शन्स घेतलेल्या आहेत आणि या इलेक्शन्सला वेळ द्या, अशा स्वरूपाचंच फक्त ती मुदतवाढ मिळेल, एक स्ट्रोक मुदतवाढ मिळेल असं मला वाटत नाही.
म्हणजे पावसाळ्यात देखील काही राज्य काही ठिकाणच्या निवडणुका
चार महिन्यापेक्षा ती अधिक नसेल
निश्चित पावसाळ्यात सुद्धा होऊ शकतील, कारण ते नोटिफायच करायचे निर्देश आहेत.
होतील असं म्हणायचं, बरोबर?
सर,
म्हणजे साधारण ज्या
सर
ती मुदतवाढ चार महिन्यापेक्षा अधिकची नसेल.
ठिकाणी पाऊस नाही.
चार महिने ही मुद आउटर लिमिट आहे, त्यानंतर टप्प्याटप्प्याने त्यांना मुदतवाढ मिळू शकते, पण मूळ मुदतवाढ ही मूळ मुदतीपेक्षा थोड्याफार काळासाठी जास्त असू शकते, त्याच्या दुप्पट तिप्पटही असू शकत नाही.
बालोदकर सर, तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय. मागच्या काही मागच्या काही वर्षांपासून तुम्ही कोर्टात येत आहे, पण आज निकाल.
खूप मोठा आनंद आहे, कारण फार वेळेस आपण <laughs> नाही आम्ही एक आपण हे लावून धरलं सगळ्यांनी सहकार्यांनी, आज सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मुख्य मुद्दा एक केला, इलेक्शन्स आधी होऊ द्या, इलेक्शन झालं मग बाकीचे सगळे प्रश्न आपण आता नंतर सुनावणीसाठी घेऊ.
सर कुठेतरी अनपेक्षित होतं, कारण अ, प- आज पण अ, वेगवेगळ्या प्रकारे सिरियल नंबरनी मॅटर्स येत होती. आधी एकदा आलं त्यावेळी राज्य सरकारचे वकील उपस्थित नव्हते, मग सर्वोच्च न्यायालयाने त्यांना अ, पुन्हा यायला सांगितलं पावणे एक वाजता, तर अनपेक्षितपणे असा दिलासा.
आज अनपेक्षित सर्वोच्च न्यायालयाच्या ज्यावेळेस निदर्शनास आलं की काही प्रकरणांमध्ये पाच वर्षांपेक्षा अधिक काळ प्रशासक आहेत, सर्व निर्णय म्हणजे प्रॉप त्यांनी एक उदाहरण दिलं आहे की कोट्यावधींची प्रॉपर्टी ही ऑक्शनसुद्धा होते आहे, प्रशासकच करतायत. म्हणजे अशा अनेक घटनासुद्धा सर्वोच्च न्यायालयासमोर निदर्शनास आल्या. त्यामुळं आज त्यांनी अग्रक्रमाने हे प्रकरण बारा पंचेचाळीसला घेण्याचे निर्देश दिले आणि त्याप्रमाणे सुनावणी घेऊन पुढील त्यांनी इंदिरा जयसिंग यांनी त्यांचा इंदिरा जयसिंग यांचा महत्त्वाचा मुद्दा होता की बांटिया कमिशननी ओबीसीच्या चौतीस हजार जागा कमी केलेल्या आहेत.
इंदिरा जयसिंग यांनी देखील आज युक्तिवाद केला, त्यांचा मुद्दा नेमकं.
त्या चौतीस हजार जागा कमी न करता पूर्वी ज्या जागा होत्या त्याप्रमाणेच निवडणुका घेण्याचे निर्देश घ्यावेत, तो सर्वोच्च न्यायालयाने त्यांची.